आकोट अकोला रस्त्यावर हरणीला वाहनाची धडक, वंचित बहुजन आघाडीच्या तत्परतेमुळे जीव वाचला. अकोट जुलै एकोणीस रोजी रात्री सुमारास आठ वाजता आकोट अकोला रोडवरील उगवा फाट्यानजीक दुचाकीस्वाराने एका निष्पाप हरणीला जोरदार धडक दिली. धडक एवढी जबरदस्त होती की हरणी रस्त्याच्या कडेला जखमी अवस्थेत कोसळली. धक्का देणारा मोटारसायकलस्वार मात्र न थांबता घटनास्थळावरून पसार झाला.
समोर आहे उभं
यावेळी काही अंतरावरून येणारे प्रफुल वाघ यांचे लक्ष याकडे गेले.
त्याच्या पहिले त्याच्या पहिले
त्यांनी क्षणाचाही विलंब न करता वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष रणजित वाघ यांना संपर्क केला. सामाजिक जबाबदारीची जाण ठेवत रणजित वाघ यांनी सर्व कामे बाजूला ठेवून मनोज वंजारी, योगिता वंजारी आणि अन्य सहकाऱ्यांसह तत्काळ घटनास्थळी धाव घेतली.
जीपे करून फोटो काढून
घटनेची माहिती त्यांनी अकोट फैल पोलीस स्टेशन व वनविभागाचे अधिकारी तायडे सर यांना दिली. तायडे सर यांनी गंभीरतेने दखल घेत आपल्या टीमसह कर्मचारी आवारे साहेब व इंगोले साहेब यांना तातडीने घटनास्थळी पाठवले.
तुला माहित आहे का कोणा गाडी घेऊन उभं
पोलीस आणि वन विभागाच्या समन्वयातून हरणीला सुरक्षित रेस्क्यू करण्यात आले आणि पुढील उपचारासाठी नेण्यात आले. या संपूर्ण प्रयत्नात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पोलीस व वन विभागाचे कर्मचारी यांचे योगदान उल्लेखनीय राहिले. या प्रसंगातून एका निष्पाप प्राण्याचा जीव वाचवण्यात मानविता आणि तत्परतेचे उत्तम उदाहरण दिसून आले. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.